नाशिकमध्ये पावसाची काय परिस्थिती आहे पाहूया. गंगापूर धरणामधून आता गोदावरी नदीमध्ये जवळपास सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीला सुद्धा आता पूर आलेला आहे आणि नाशिकमधल्या पुराचं संकेत म्हणजे दुतोंड्या मारुतीच्या आता छातीपर्यंत पुराचं पाणी पोहोचलेलं आहे. या पुरामुळे रामकुंड आणि गोदाघाट हा परिसर आता पाण्याखाली गेलेला आहे. आणि या संदर्भात सविस्तर माहिती आणखी तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्याबरोबर थेट नाशिकमधून जोडले गेलेत. सागर, काय नेमकी नाशिकमधली सध्याची पूर परिस्थिती दिसतीये, पावसाची परिस्थिती नेमकी कशी आहे?
नक्कीच मी आता नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आहे आणि इथे जर माझ्या पाठीमागे बघितलं तर जो पुराचं मापक म्हणून ज्याची ओळख आहे त्या त्याच्या दुतोंड्या मारुती आणि त्याच्याच छातीपर्यंत पाणी येऊन येऊन पोहोचलेलं आहे. यामुळेच गोदावरी नदीला पूर आल्याचं आता पाहायला मिळतंय. यामुळे जे नदी रामकुंडावरचे जे छोटे मोठे मंदिर आहे ते संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर परवापासूनच असं तीन दिवस नाशिकला ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि कालपासूनच पहाटेपासून पावसाची जोरदार सुरू झाला आणि त्यामुळे अनेक जिल्ह्यातल्या धरणातून पाण्याचा जो विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात आला. कालपासूनच गंगापूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला होता. काल सकाळी सात वाजता पंधराशे क्युसेसने, त्यानंतर वाढत वाढत आज तो सकाळी सकाळपासून सात हजार तीनशे बहात्तर एवढा क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पाणी पातळीत होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म हम्म
आणि यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि ह्याच पुरामुळे जे नदीकाठचे जे गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
जी हम्म हम्म
त्याचबरोबर पावसाचा जर ओघ असा जर सुरू राहिला तर गोदावरी नदीतून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात होणार आहे.
जी
गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
खरंय.
जर नाशिकच्या इतर धरणांचा जर विचार केला त्या ठिकाणाहून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय.
अगदी खरं तर धरणांमधून होणारा विसर्ग, त्यामुळे गोदेच्या पाणी पातळीमध्ये होणारी सगळी वाढ आपल्याला पाहायला मिळतीये सागर.
मराठवाड्याला ज्या धरणातून पाण्याचा विसर्ग होतो.
आणि जे परिमाण आहे पुराचं ते म्हणजे दुतोंड्या मारुतीचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी आता पाणी बऱ्यापैकी चांगलंच वाढलेलं दिसतंय. जरूर या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून आणखी अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी नाशिकमधून आपल्या बरोबर होते. तर एकंदरीतच महाराष्ट्रातल्या पावसासंदर्भात आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काय सगळी परिस्थिती होती जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक कोल्हापूरमधून आपल्या बरोबर होते, विशाल करोळे छत्रपती संभाजीनगरमधून आणि नाशिकमधून सागर गायकवाड. तिघांचेही धन्यवाद दिलेल्या सगळ्या अपडेट्ससाठी.
Zee चोवीस तास.